लोकसभेतील अपयशानंतर अजित पवार गटाचे नेते Dharmrao Baba Atram शरद पवार गटात जाणार अशी चर्चा आहे. मात्र कुठल्याही गटात जाणार नाही असं आत्राम यांनी स्पष्ट केलंय. पक्षानं बोलावलेल्या बैठकीत आत्राम सहभागी झाले नव्हते, त्यामुळे ते नाराज असल्याची चर्चा होती आणि यावरच बोलताना त्यांनी शरद पवार गटात जाणार नाही, उलट जयंत पाटीलच अजित पवार गटात सहभागी होणार असा दावा केलाय. तर Dharmrao Baba Atram यांच्याबद्दलच्या चर्चा सुरू होत्या, त्या पुन्हा एकदा ते पुन्हा एकदा घरवापसी करतील अशा संदर्भातल्या चर्चा होत्या, मात्र स्पष्टीकरण त्या संदर्भातलं त्यांनी दिलंय. तर जयंत पाटीलच अजित पवार गटात येतील असा दावाही त्यांनी केलेला आहे.
कोणता गट, मला काय गटबीट त्यांचा माहीत नाही. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे, अजित पवार आमचे अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस काम करत आहोत आणि आमच्याशी कोणी संपर्क केला नाही. उलटा त्यांचा संपर्क पहिलेच झाला होता की जयंतराव पाटील हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येतील.
तर जयंत पाटील यांच्याबद्दल पुन्हा एकदा एक दावा केला जातोय. वेळोवेळी वेगवेगळ्या वेळी जयंत पाटील हे शरद पवारांची साथ सोडणार असल्याबद्दलचे दावे केले जातात. आता Dharmrao Baba Atram यांनी जयंत पाटील यांच्याबद्दल दावा केलाय आणि त्यांच्याबद्दल जी ते पुन्हा एकदा घरवापसी करतील अशी चर्चा सुरू आहे त्याबद्दलचं स्पष्टीकरणही दिलंय.